नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी खुशखबर आहे, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन योजना मंजूर, अध्यादेश लवकरच. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, खुशखबर, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन योजना मंजूर, अध्यादेश लवकरच. पहा, राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या संपाच्या इशाऱ्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संघटना प्रतिनिधीबरोबर चर्चा करत सुधारित पेन्शन योजना मंजूर केली. तसेच याबाबत लवकरच अध्यादेश काढण्याचेही आश्वासन या ठिकाणी दिले आहे. त्यामुळे याचा राज्यातील सुमारे 17 लाख कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचारी शिक्षकांची पेन्शनची मागणी हे अनेक वर्षापासून आहे. यासाठी 2023मध्ये अनेक दिवस संप करण्यात आला होता. यामुळे शासकीय कामकाजावर परिणाम झाला होता. त्यानंतर शासनाने कर्मचारी संघटनांना मागण्यांबाबत आश्वासन दिले होते. त्यामुळे संप मागे घेण्यात आला होता. मात्र पुढे काहीच झाले नाही. परिणामी राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनी 29 ऑगस्टपासून संपाचा इशारा दिला होता. पण त्याचवेळी ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर संघटना प्रतिनिधीची बैठक झाली. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी केंद्र शासनाची UPS योजना स्वीकारणार नाही, सभागृहात जाहीर केल्याप्रमाणे बघा, सभागृहात जाहीर केल्याप्रमाणे सुधारित निवृत्ती वेतन योजना 2024 लागू करण्यात येईल. यासाठी 2 दिवसाची मुदत मागितली होती. त्यामुळे संघटनेने 4 सप्टेंबरपर्यंत मागणीवर विचार न झाल्यास पुढील निर्णय घेण्याचे स्पष्ट केले होते. आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाली आणि बुधवारी रात्री मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात रात्री 9च्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर, राज्य कोषाध्यक्ष गणेश देशमुख व तसेच या ठिकाणी या बैठकीला उपाध्यक्ष अशोक दगडे आदी उपस्थित होते. बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन योजना 2024 सुरू करण्यास मंजुरी दिली आणि तसेच 8 दिवसात याबाबत अध्यादेश काढू असे आश्वासनही दिले. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला आहे. बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर शासकीय कर्मचारी संघटना प्रतिनिधीची बैठक झाली आणि यामध्ये राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना 2024 मंजूर केली. ही योजना 1 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. तसेच याबाबत 8 दिवसात अध्यादेश काढण्याचे आश्वासन या ठिकाणी आश्वासन देण्यात आले आहे. याबद्दल शासनाचे आभारी आहोत. गणेश देशमुख, राज्य कोषाध्यक्ष, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी जी खुशखबर आहे, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन योजना मंजूर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.